नमस्कार, आवाज जनतेचा चोवीस तास न्यूज चॅनल. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. टाळ मृदुंगाच्या गजरात पोलीस वसाहतीतील बाप्पाचे विसर्जन. पोलीस, पत्रकार, गावकरी आणि वारकरी संस्था सहभागात भक्तिमय उत्सव. ताडकळस गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात ताडकळस पोलीस वसाहती श्री गणेशाचे विसर्जन भावपूर्ण आणि मंगलमय वातावरणात पार पडले. सायंकाळी पाच वाजता पत्रकार बांधवांनी श्रीची आरती करून मिरवणुकीला सुरुवात केली. टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर भक्तिरसात रंगलेले वातावरण अधिकच भारावून गेले. गावकरी, पोलीस कर्मचारी व पत्रकार बांधवांचा उत्साह ओसंडून वाहत होता, तर बाप्पाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. मिरवणुकीत श्री हरी वारकरी शिक्षण संस्था लोहगाव येथील टीमनेही सहभाग घेतला. उत्साहात भर घालून सोहळ्याला भक्तिमय रंग दिला. मिरवणूक पोलीस वसाहत येथून परभणी टी पॉइंट पर्यंत पोहोचल्यावर पत्रकार बांधवांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. अखेरीस गणेशाचे विसर्जन धानोरा काळे येथील गोदावरी नदी पात्रात करण्यात आले. यावेळी पत्रकार व पोलीस कर्मचारी उपस्थित राहून बाप्पाला निरोप देण्यात आला. संपूर्ण विसर्जन सोहळा सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शांततेत, उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात यशस्वीरित्या पार पडला.